नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला तर उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यातलं आपल्या सर्व मैत्रिणींचं काम आहे ते म्हणजे garammasala बनवणे आणि तो वर्षभर टिकण्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते तो मसाला तयार व्हायच्या आधी. तर पाहू शकता हे सर्व जिन्नस मी घेतले आहेत. तर याचं सर्व याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे एक एक मसाला आपल्याला छान कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं तेल टाकून भाजायचं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी मी पटपट सर्व दाखवत आहे. तर सर्व सर्व वस्तूंचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर अशा प्रकारे थोडं थोडं तेल घालून आपल्याला सर्व वस्तू भाजून घ्यायच्या आहेत. बडीशोप, खसखस, तेजपत्ता, दालचिनी वगैरे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर म्हणजे एक अंदाजे पंधरा ते सोळा वस्तू असतात आपल्या या मसाल्यामध्ये, त्या सर्व वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे. आणि मसाला भाजताना एक काळजी घ्यायची आहे, जास्त फास्ट गॅसवर आपल्याला मसाला नाही भाजायचा आहे, मीडियम गॅसवर भाजायचा आहे, म्हणजे तो मसाला जळणार नाही आणि त्याची टेस्टही बिघडणार नाही. तर अशा प्रकारे सर्व वस्तू एक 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 करून सर्व भाजून घ्यायच्या आहेत. आणि शक्यतो हा सर्व मसाला आपण थंड झाल्यानंतर कांडप मशनीवरूनच कुटून आणावा, कारण कांडप मशनीमध्ये मसाला कुटण्या कुटण्यामागचं कारण एकच आहे की म्हणजे प्रत्येक मसाल्यामध्ये थोडं का थोडा प्रमाणात का होईना तेल असतं आणि ते तेलाचं प्रमाण कांडप मशनीमध्ये तसंच राहतं आणि मसाल्याची टेस्टही वाढते. तर अशा प्रकारे माझा मसाला तयार झाला आहे. तर बघू शकता हे सर्व जिन्नस मी मसाल्यामध्ये घातले होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.